नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता चौधरी. आपण पाहणार आहोत 15 जून रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. monsoon ने आजही कोणतीही प्रगती केलेली नाही. monsoon हा गुजरातच्या दक्षिण भागाला अजून त्याच ठिकाणी स्थित आहे. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार पाहिलं तर वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जम्मू काश्मीरमध्ये सक्रिय आहे. हा वेस्टर्न डिस्टर्बन्स येणाऱ्या 24 तासामध्ये हळूहळू पुढे सरकेल. याचबरोबर अरबी समुद्रामधून बाष्पयुक्त वाऱ्यांचा जो पुरवठा आहे तो कमी प्रमाणामध्ये पाकिस्तान याचबरोबर राजस्थान या भागामधून उत्तरेला जात आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागर आता जास्त ॲक्टिव्ह होतो आहे. त्याचा जो वाऱ्याचा प्रभाव आहे तो आता हळूहळू वाढलेला पाहायला मिळत आहे. म्हणजे बंगालच्या उपसागरामधून वाऱ्याच्या दिशेने भुवनेश्वर, विशाखापट्टणम याचबरोबर धनबाद या ठिकाणी त्याचं थ्रो होईल, फ्लो होईल. त्याच्यानंतर monsoon हा 18 तारखेपासून हळूहळू पुढे सरकायला तयार सुरू होईल. त्याच्यानंतर 20 तारखेनंतर राज्यामध्ये चांगल्या पद्धतीचा monsoon आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर उत्तरेचा जर विचार जर केला, उत्तर भारतातील पंजाब, हरियाणा याचबरोबर राजस्थान, उत्तर प्रदेश, दिल्ली तसेच बिहार हा भाग, या भागामध्येही 2 ते 3 दिवसानंतर उष्णतेची जी लाट आली होती ती आता हळूहळू कमी होण्यास सुरुवात होणार आहे. मात्र monsoon चा जो खंड आहे राज्यामध्ये तो अजूनही 4 दिवस राहण्याची शक्यता आहे. म्हणजे 18 तारखेनंतर राज्यात पावसाची परत एकदा सुरुवात होण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणारे 24 तास राज्यात पावसाचा खास करून विचार जर केला तर संपूर्ण कोकण किनारपट्टी ढगाळ वातावरण राहणार आहे व 1-2 ठिकाणी मध्यम स्वरूपात काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरीमध्ये गुहागर, रत्नागिरी याचबरोबर सिंधुदुर्ग, देवगड, मालवण, वेंगुर्ला या भागामध्ये ढगाळ वातावरण व 1-2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर रायगडचा दक्षिण भाग, अलिबाग, रोहा, माणगाव, महाड याचबरोबर मासा याही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो पूर्वेकडील जो भाग आहे म्हणजे सह्याद्रीकडचा भाग आहे या भागामध्ये पावसाची शक्यता ही फार कमी आहे. जर पडला तर हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर ठाण्यामधील भिवंडी याचबरोबर शहापूर, मुंबई शहर, उपनगर, ठाणे, कल्याण या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पालघर हा संपूर्ण भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे व 1-2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला, घाटमाथ्याचा जो भाग आहे या भागामध्ये मात्र अधूनमधून हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर संपूर्ण कोल्हापूर जिल्हा याच्यामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे, ढगाळ वातावरणही राहू शकते. याचबरोबर सांगली जत याचबरोबर कवठेमहांकाळ 1-2 ठिकाणी लाईट rain पडू शकतो. तसेच खानापूर, आटपाडी, विटा हा जो उत्तरेकडील भाग आहे जिल्ह्याचा या भागामध्ये 1-2 ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. जास्त पावसाची शक्यता उद्या या ठिकाणी नाही. याचबरोबर सोलापूरमध्ये सांगोला, मंगळवेढा याचबरोबर माळशिरस या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस पडतो. अन्यत्र मात्र कोणत्याही पद्धतीचा पावसाची शक्यता नाही. सातारा विचार केला, कोरेगाव, पाटण, वाई, शिरवळ हा जो उत्तरेकडील भाग आहे या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. 1-2 ठिकाणी मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. पुण्याचा विचार केला तर गोड, राजगुरुनगर, जुन्नर याचबरोबर सासवड, पुणे शहर या भागामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. उर्वरित संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतं व 1-2 ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळेल. याचबरोबर नगरचा विचार जर केला तर नगरमध्ये अकोला, संगमनेर याचबरोबर पालना हा जो घाटमाथ्याचा म्हणजे पश्चिमेकडचा भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतो. एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळते, जास्त पावसाची शक्यता अहमदनगरमध्ये पण नाही आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा जर विचार जर केला तर मराठवाड्यामधील परभणी, हिंगोलीचा उत्तर भाग असेल, याचबरोबर नांदेडचा उत्तर भाग असेल म्हणजे हदगाव, किनवट, याचबरोबर कळमनुरी, हिंगोली, तसेच धाराशिव, कळंब, भूम आणि उस्मानाबाद, याचबरोबर बीडमध्ये पाटोदा, बीड, आष्टी, जामखेड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी लाईट पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा विचार जर केला तर कन्नड, सिल्लोड, खुदलापूर, औरंगाबाद या भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची एक दोन ठिकाणी शक्यता. त्याचबरोबर जालना, बीड, लातूर, नांदेडचा दक्षिण भाग असेल व धाराशिवचा पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा पावसाची शक्यता नाही. याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील भंडारा गोंदिया हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता. याचबरोबर गडचिरोलीचा जो पूर्वेकडील भाग आहे, इटापल्ली, अहेरी, सिरोंचा, धानोरी, आरमोरी हा भाग या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या व मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. वर्धा, यवतमाळ संपूर्ण भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतो. बाकी सगळे जिल्हे असतील म्हणजे बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. स्थानिक ढग निर्माण होतील व त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. याचबरोबर आपण जर खानदेशचा विचार जर केला तर खानदेशमधील नंदुरबारचा उत्तरेकडील भाग असेल, भडगाव, शहादा या भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर धुळ्यामधील साक्री तसेच शिंदखेडा, धुळे आणि शिरपूर या विभागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. खास करून जर नाशिकचा विचार केला, दिंडोरी, कळवण, सटाणा, मालेगाव, नांदगाव, चंदगाव, येवला, निफाड, सिन्नर, इंदुरी, याचबरोबर पेठ, सरगण या भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस व काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. जळगावचा पाहिलं तर जळगाव, चाळीसगाव, चोपडा, येवला हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मात्र जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी नसेल. बाकीच्या सर्व ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं व ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या YouTube channel subscribe केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.